नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल दुपारी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, काल दुपारी हप्ते वितरित झाल्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की आमच्या खात्यात पी एम किसान योजनेचेच दोन हजार रुपये जमा झाले आहेत, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले नाहीत. तर मित्रांनो, काल शंभर टक्के पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता असे चार हजार रुपये शेतकऱ्यांना पाठवण्यात आले आहेत. तेव्हा आज कोणत्या शेतकऱ्यांना नमोचे दोन हजार रुपये मिळणार आहेत ते पहा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना काल दोन हजार रुपये मिळाले आहेत त्यांना आज दोन हजार रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना सुद्धा आज चार हजार रुपये मिळतील. इथे तुम्ही पाहू शकता, काही शेतकऱ्यांना कालच दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये मिळाले आहेत. तर म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच हप्ता आला असेल तर काळजी करू नका, आज दिवसभरात या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळून जातील. कारण पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता तुम्हाला मिळाला म्हणजे नमोचा पाचवा हप्तासुद्धा तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. मागेच राज्य शासनाने जाहीरपणे सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता मिळेल त्याच पात्र शेतकऱ्यांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळेल. तेव्हा पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, काळजी करू नका, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर आज दिवसभरात तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळून जाईल. तुम्हाला कुठेही जाण्याची किंवा विचारण्याची आवश्यकता नाही. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.